घे इकडे लगेच. चालू का? कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय, कळस या मंदिरावरती चढलाय आणि माझ्यासोबत दादासाहेब जाधव आहेत. दादासाहेब, आता तुमची इच्छा पूर्ण झालेली, काय भावना आहेत नेमकं मनाच्या?
रामकृष्ण हरी माऊली, श्री गुरुदेव दत्त.
भावनिक म्हणायचं याला की आता आनंद, जे अपेक्षा होती ती पूर्ण झाली?
अपेक्षा होती ती पूर्ण झाली. आनंद भारावून गेला सगळ्या गावाचा, सगळ्या मंडळीचा, मित्रमंडळी, गावकरी, धार्मिक क्षेत्रातील सगळ्या आमच्या गुरुने जी आमच्याकडून जी अपेक्षा ठेवली होती ती पूर्ण झाली. त्यांनी जे
खरंच स्वप्नात एक चमत्कार साकार जे झाला तुम्हाला ते साक्षात्कार झाला आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर दुसरं मंदिर उभारलं गेलं, त्याच्यावर कळस चालला गेला. काय भावना आहेत नेमकं?
एकदम खुश आहे. मनाला एकदम समाधानी वाटायला लागले.
आता उद्याचा दिवस कसा वाटणार आहे? उठल्याच्या नंतर टाळाचा आणि मृदंगाचा आवाज बंद होणार आहे, कसं वाटत?
हा थोडासा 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 वाटणार आहे, म्हणजे की बाबा आपण कसं पूर्ण गेलो कधी बाहेर म्हणजे गावी आलो, 2 दिवस परत राहिलो की बाबा असं चांगलं वाटतं आणि नंतर परत वापस जायचं म्हणलं की नको वाटतं. आता काल तसंच, उद्या पण तसंच होणार आहे की बाबा देवांचा.
जीवनामधला हा पहिला आनंद म्हणावा लागेल या 3 दिवसाचा.
हा मग 3 दिवसाचा हो.
धन्यवाद दादासाहेब जाधव आणि यांच्या पत्नीने या दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र जीवनातील हा 3 दिवसाचा आनंद जो आहे तो त्यांच्यासाठी अविस्मरणीय राहणार आहे, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. मात्र कळशारोहणाचा कार्यक्रम, कळस पूर्ण मंदिरावरती चढला गेलाय आणि पूर्ण हे कुटुंब आता भावनिक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या कलशारोहण आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या कार्यक्रमादरम्यानचे मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतोय. कॅमेरामन सोबत सूर्य मीडिया, Dharashiv.